नमस्कार मित्रांनो, आज सर्वप्रथम श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सर्व बैलगाडा प्रेमींना परंपरा गावाची या यूट्यूब चॅनलकडून खूप खूप हार्दिक शुभेच्छा. मित्रांनो, आजचा विषय आहे स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर भूत यांचा वेगाचा बादशाह हिंदकेसरी सर्जा. मित्रांनो, हिंदकेसरी सर्जाचा पैरा कोणासोबत आहे हेच मी तुम्हाला या व्हिडिओमार्फत सांगणार आहे. वार बुधवार, दिनांक 28 ऑगस्ट रोजी भव्य असं ओपनचं बैलगाडा शर्यतीचं मैदान होणार आहे. या मैदानाचं ठिकाण आहे बुरकवाडी फाटी, तालुका खटाव, जिल्हा सातारा येथे. 28 ऑगस्टला बुरकवाडी फाटीमध्ये आपला सर्जा 100% दाखल होणार आहे. मागच्या मैदानात म्हणजे घाणन आटपाडी मैदानात सर्जा आणि बब्याने 2 नंबरचा मान मिळवला. त्यानंतर आपला हिंदकेसरी सर्जा 28 तारखेच्या बुरकवाडी फाटी मैदानात येणार आहे. चला आता डायरेक्ट मुद्द्यावरच वळतो. सर्जाचा पैरा कोणासोबत असेल तर मित्रांनो, सर्जाचा पैरा असणार आहे पुन्हा एकदा म्हणजे चौथ्यांदा बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि सर्जा ही जोडी 28 तारखेला आपल्याला पळताना दिसण्याची शक्यता आहे. मी शक्यता ह्यासाठी मानले, जर बब्या नसल्यास भुंगा देखील असण्याची शक्यता आहे, पण जास्त करून बुलढाणा एक्सप्रेस बब्या आणि सर्जा हीच जोडी 28 तारखेला बुरकवाडी फाटी या मैदानात पळताना दिसणार आहे. ह्या महिन्यात ही जोडी तब्बल 3 वेळा पळाली. पहिल्या 2 मैदानात 1 नंबरचे मानकरी झाले होते आणि तिसऱ्या मैदानात 2 नंबरचे मानकरी झाले होते. आता चौथ्यांदा देखील 28 तारखेला आपल्याला पळताना दिसण्याची शक्यता आहे. पुन्हा एकदा श्रीकृष्ण जन्माष्टमीच्या सर्व बैलगाडा प्रेमींना हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद मित्रांनो.